तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. पुण्याच्या श्रीयुत म दा भट यांनी लिहिलेली आठवण आज आपण ऐकणार आहोत. कै गुरु गौरव वर्णिता उन्मेष असे याचा भाग पहिला. राजयोगी स्वरूपानंद माझे सद्गुरू. परमपूज्य स्वामी स्वरूपानंद दर्शनास येणाऱ्यास क्वचित काही वाचावयास सांगत असत. मुंगीचं मन ओळखण्याचं सामर्थ्य योगी पुरुषात असतं असं म्हणतात. ह्याची प्रचिती मी सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांजवळ अनेक वेळा घेतली आहे. दर्शनास येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या मनातील अगदी सूक्ष्म भाव, विचार आणि कल्पना जाणून घेण्याचं अलौकिक योग सामर्थ्य स्वामींजवळ होतं. याचे अनेक दाखले माझ्याजवळ आहेत. एखादी व्यक्ती एखादे वाचन जेव्हा त्यांच्यासमोर करी तेव्हा त्या व्यक्तीच्या अंतर्मनात उठणारे सूक्ष्म विचार तरंग जसे परमपूज्य स्वामींना कळावयाचे, तसेच त्या व्यक्तीनं त्यातून नेमकं काय घ्यावयाचं आहे, स्वामींना काय सांगावयाचं आहे यासंबंधी अगदी नकळतच एक गुप्त अशी समज वाचणाऱ्यास देऊन टाकण्याचं सामर्थ्यसुद्धा स्वामींपाशी होतं. किंबहुना माझ्या अनुभवावरून मी असं खात्रीपूर्वक म्हणू शकतो की अशा वाचन प्रसंगी स्वामींना काय सांगावयाचं होतं त्या विचारांची वा तशा कल्पनेची जाणीव वा समज वाचणाऱ्याच्या मनात अगदी निखालस अशी उत्पन्न करण्याची योगिक ताकदसुद्धा स्वामींमध्ये वसत होती. स्वामी अत्यंत कनवाळू होते. अलीकडे विशेष नाही, परंतु एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी विशेष करून दर्शनास येणाऱ्या साधकाकडून प्रत्यक्ष काही वाचून घेऊन ग्रंथाच्या माध्यमातून व्यक्तीशी बोलण्याचा मार्ग स्वामी अवलंबित असत.
जिज्ञासू साधकाला काहीतरी सांगावं असं त्यांना वाटे. सिद्धींचा वापर तर करावयाचा नाही, आपल्याजवळ असलेल्या वाकसिद्धीचा वा इतर सिद्धींचा मागमूससुद्धा इतरे जनांना लागू नये म्हणून शब्दाने विशेष बोलावयाचं नाही असा त्यांचा दंडक असे. त्यातून दीर्घ साधनेमुळं पुढे पुढे स्वामी सहज असे अमनस्क व्हावयाचे. थोडंसं बोलणं झालं की त्यांना पुन्हा आत्मबोधाच्या ओवरीत विश्रांतीस जावं असं वाटत असावं. त्यांच्याशी बोलणारा ह्या विषयात जरा जाणकार असला तर त्याला हे कळावयाचं. व्यावहारिकदृष्ट्या मात्र ते आम्हाला म्हणावयाचे, आता जरा विश्रांती घेतो, पुन्हा बघू, दुपारी बोलवीन इत्यादी. एकोणीसशे पासष्ट नंतर मात्र हळूहळू ते अगदी कमी बोलू लागले. एकोणीसशे पासष्टमध्ये माझी बदली सांगलीहून पुणे मुक्कामी झाली. मला आठवतंय की पुण्याला बदलीवर येण्यापूर्वी मी सर्व कुटुंब घेऊन जेव्हा स्वामींच्या दर्शनास पावस मुक्कामी गेलो होतो तेव्हा ते मला म्हणाले होते, आता बोलणं कमी करणार आहे. मुळातच अगदी कमी बोलणारा हा महापुरुष आता कमी बोलणार म्हणजे काय असं कुणालाही वाटेल. पण स्वामींच्या ह्या शब्दात सुद्धा अर्थ होता, तो मला कळला होता. पूर्वी दिवसातून काही विशिष्ट काळ तरी स्वामी मनाच्या सर्वसामान्य अवस्थेत येत असत, पण पुढे पुढे तो काळसुद्धा त्यांनी कमी केला होता किंवा कमी झाला होता. पुढे अखंड अशा समाधीत वा उन्मनीत ते असत. प्रकृतीचं कारण इत्यादी सर्व लौकिकदृष्ट्या होतं. गेल्या वीस तीस वर्षात शरीर जोपासण्या इतका मोजका आहार घेणाऱ्या महापुरुषाला माझ्या मते प्रकृतीच मुळात राहिली नव्हती. पुढे पुढे स्वामी स्वरूपानंद केवळ प्रकाश होऊन राहिले होते. पुढे उन्मनीचे शेवटी देवभक्ता अखंड गाठी अशी त्यांची स्थिती होऊन राहिली होती. उन्मन्यते परमशिवः असे स्वामी परमशिव होऊन ठाकले होते. उन्मनीबद्दल विषय आलाच आहे म्हणून लिहितो, मी अशा अवस्थेतील परमयोगी पाहिले आहेत. अशा तऱ्हेच्या श्रेष्ठतम महायोग्यांच्या सहवासात मी आलो होतो.
काहींकडून मार्गदर्शन, अनुग्रह इत्यादींचे योगसुद्धा माझ्या आयुष्यात पूर्वपुण्यप्रतापे आले. परमपूज्य बाबा महाराज सहस्रबुद्धे हे आमच्या संप्रदायातील विद्याविभूषित असे अलीकडील काळातील अखंड उन्मनीत राहणारे असे महायोगी होते. फलटणचे परमपूज्य गोविंद महाराज उपळेकर हे सुद्धा विद्याविभूषित असे अखंड उन्मन अवस्थेत राहणारे एक महायोगी होते. इस्लामपूरचे धोंडी महाराज हे नाथ संप्रदायातील कानफाट्या शाखेतील एक अवधूत महायोगी होऊन गेले. सांगली जिल्ह्यातील रेवणसिद्धीच्या डोंगराजवळ अकबर बाबा नावाचे असेच एक उन्मनी अवस्थेतील योगी होऊन गेले. हे आणि अशांसारखे इतर उन्मनी अवस्थेतील योगी मी अगदी जवळून पाहिले आहेत, त्यांच्याशी बोललो आहे. ह्या माझ्या सर्व अनुभवावरून मला असं म्हणावंसं वाटतं की योगशास्त्रदृष्ट्या अतिश्रेष्ठ तुर्येपलीकडील संपूर्ण अमनस्क अशा ह्या उन्मनी अवस्थेतसुद्धा सर्वसामान्यांच्या दृष्टीनं पाहिलं तर इंद्रधनुष्यातील निरनिराळ्या रंगांप्रमाणे काही निरनिराळ्या छटा असू शकतात. योगसंहितेतसुद्धा असं निवेदन केलं गेलं आहे. पुण्याचे श्रीयुत म दा भट यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता भाग पहिला. उद्याच्या भागात आपण याचा भाग दुसरा ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.